पायांच्या सुरक्षेसाठी आणि आरोग्यासाठी आपण चप्पल किंवा बूट वापरतो. पादत्राण ही आता मानवी गरज बनली आहे. त्याच पद्धतीनं बैलाच्या पायालाही नाल मारली जाते. गुळगुळीत रस्त्यावरून पाय घसरू नये, खुरांना इजा होऊ नये यासाठी बैलांच्या पायांना नाल मारली जाते. काळाच्या ओघात बैलांची संख्या कमी झाली आहे, तर नाल मारणारे सुद्धा आता दुर्मिळ झालेत. एकीकडं नाल मारताना बैलाला प्रचंड यातना सहन कराव्या लागतात, पण बैलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं नाल मारणं गरजेचं असतं. एकूणच या संपूर्ण प्रक्रियेबद्दल बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
शेतात राबणाऱ्या किंवा बैलगाडी ओढणाऱ्या बैलाचे पाय चालताना घसरू नयेत, खुरांना इजा होऊ नये यासाठी नाल मारली जाते. गेल्या पंधरा वर्षात बैलांची संख्या झपाट्यानं कमी झाली आहे. सगळीकडं ट्रॅक्टर टेम्पो आले. अनेक शेतकऱ्यांनी शेती विकून टाकली आणि शेतात यांत्रिकीकरणाला महत्त्व आलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या गोठ्यातील बैल गायब झाला. परिणामी बैलांना नाल मारण्याचा व्यवसाय मागं पडला. एक काळ असा होता की बैलांना नाल मारणारे शोधावे लागायचे, कारण त्यांना खूप काम असायचं. पण सध्या बैलगाडीवाल्याला कोणी विचारत नाही, त्यामुळं नाल मारणाऱ्यांनाही कामच नाही. पूर्वी या धंद्यात खूप चलती होती, दिवसाची कमाई देखील चांगली व्हायची. पण आता परिस्थिती पूर्ण बदलली आहे. याआधी बैलांना वर्षातून दोन तीन वेळा पत्री मारली जायची, कारण बैलांना तेवढं काम असायचं. पण आता एकदाच पत्री मारली जाते. एका बैलाला नाल मारण्यासाठी पाचशे रुपये मिळतात. त्यातून लोखंडी नाल, खिळे, दोरी आणि प्रवास खर्च वजा केला तर फारच थोडी रक्कम शिल्लक राहते. बैलाच्या पायाला नाल मारणं हे सुद्धा अत्यंत कौशल्याचं आणि धाडसाचं काम आहे, कारण बैलाला खाली पाडताना खबरदारी घ्यावी लागते. बऱ्याच वेळा बैल लाथा मारतात, त्यातून नाल मारणाऱ्या व्यक्तीला गंभीर दुखापत होण्याची शक्यता असते. नाल मारताना बैलांनाही काही प्रमाणात इजा होते, त्यामुळं बैल घाबरलेले असतात. अशावेळी बैलांना कमीत कमी इजा होईल याची काळजी घेऊनच नाल मारण्याचं काम करावं लागतं. आणखी किती वर्ष हा व्यवसाय चालेल याची शाश्वती नाही. त्यामुळं दिवसेंदिवस बैलांना नाल मारणारे दुर्मिळ होऊ लागलेत.
आमचा पत्री बैलासनी नाल मारायचा व्यवसाय आहे. बैलाच्या पायाला इजा होऊ नये, जसं आपण आपल्या पायात चप्पल घालतो तसं बैलांच्या पायात नाल मारली जाते. त्यामुळे बैलांच्या पायाला इजा होत नाही. आणि ही नाल तयार करण्यासाठी आम्ही गिसाडीकडून आणतो. त्यानंतर त्याचं कटिंग, होल मारणे ही प्रक्रिया करून नंतर आम्ही बैलांना ते पत्री मारतो. त्यांचं नाल देखील हे आपल्या चप्पलाच्या नंबराप्रमाणे कमी जास्त प्र प्रकारचे असते. त्यामुळे वेगवेगळ्या बैलांना वेगवेगळ्या पद्धतीचं नाल लावावं लागतं.
महाराष्ट्राची आज जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आज जरी शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात असेल तर शेती अवजारासाठी बैलाचा वापर सर्रास होत आहे. पण का अनेक वर्षापासून आपण पाहतोय की बैलांच्या जागी जी बैलांची जागा आहे ती आता मात्र ट्रॅक्टर, रोटावेटर या आधुनिक वाहनाने घेतलेली आहे. त्यामुळं बैलां बैल हा कालबाह्य होतोय की काय अशी अवस्था आहे. याच बैलाच्या पायाला नाल मारली जाते. नाल म्हणजे काय, तर जर ज्या पद्धतीनं माणसाच्या पायामध्ये चप्पल अथवा बूट नसेल तर त्यांना चालताना जी अवस्था होते, त्याच पद्धतीनं जर बैलाच्या पायाला पत्री नाल नसेल तर त्या बैलाची काय अवस्था होते हे ती अवस्था त्या बैलाची बैलालाच माहीत असते. त्यामुळं बैलच जर कालबाह्य होऊ लागला तर मात्र नाल मारणाऱ्यांचा व्यवसायही आता अडचणीत येऊ लागला आहे.